नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिन या विषयावर अप्रतिम Marathi Charolya. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. तो सीतेचा राम झाला. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू. झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू. आजच्या युगाची प्रगती तू. आजच्या युगाची प्रगती तू. ती आई आहे, ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे. ती आई आहे, ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे. ती मुलगी आहे, ती जन्म आहे. ती माया आहे, तीच सुरुवात आहे. ती माया आहे आणि तीच सुरुवात आहे. आणि सुरुवातच नसेल तर बाकी सारं व्यर्थ आहे. बाकी सारं व्यर्थ आहे. घरामधल्या घरपणाचा आधार असते नारी. सौंदर्याच्या हृदयावरचा थरार असते नारी. घरामधल्या घरपणाचा आधार असते नारी. सौंदर्याच्या हृदयावरचा थरार असते नारी. ईश्वराची मानवतेला भेट असते नारी. जगण्यामधल्या आपुलकीचे बेट असते नारी.
ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, जगण्यामधल्या आपुलकीचे बेट असते नारी. तीच आहे सृजनाची निर्मिती, तिच्यामुळे तेवतात दिव्यातील वाती. तीच आहे सृजनाची निर्मिती, तिच्यामुळे तेवतात दिव्यातील वाती. चहूकडे प्रकाश देऊनी जगतास ती उद्धारी, त्याच विश्वशक्तीचे नाव आहे नारी. त्याच विश्वशक्तीचे नाव आहे नारी. ज्योतिबांची ती क्रांतिज्योती सावित्री, त्यागाची प्रतीक ती शिवबाची जिजाई. ज्योतिबांची ती क्रांतिज्योती सावित्री, त्यागाची प्रतीक ती शिवबाची जिजाई. भीमरावांची सावली ती रमाई, रणांगणावर लढते जशी राणी लक्ष्मी. त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. तुम्ही भार्या भगिनी दुहिता, कित्येक वीरांच्या माता. तुम्ही भार्या भगिनी दुहिता, कित्येक वीरांच्या माता. तुम्ही नवयुगाची प्रेरणा, या जगताच्या भाग्यविधाता. या जगताच्या भाग्यविधाता. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्रीशक्तीचा जागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्रीशक्तीचा जागर व्हावा, जागर व्हावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.